भाजपचे फायरब्रँड नेते गोपीचंद पडळकर यांच्याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. त्यांचं बालपण आणि राजकीय कारकीर्द कशी आहे हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचा प्रचंड चाहता वर्ग आहे. त्यांच्यावर जीव ओवाळून टाकणारे कार्यकर्ते त्यांच्या आजूबाजूला आहेत. पडळकर यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीस महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून सुरुवात केली होती. त्यांनी जिल्हा परिषद, 4 वेळा विधानसभा आणि 1 वेळा लोकसभेची निवडणूक लढवली आहे. मात्र 5ही वेळा त्यांना पराभूत व्हावं लागलं. आता त्यांना आधी भाजपकडून विधान परिषद आणि नंतर विधानसभा निवडणुकीत संधी देण्यात आली आहे. गोपीचंद पडळकर यांचं सांगलीतील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी हे गाव आहे. त्यांचं शिक्षण मात्र 12वी पर्यंत झालं आहे. वंचित बहुजन आघाडीमधून भाजपमध्ये आलेले आमदार गोपीचंद पडळकर सध्या प्रचंड फार्मात असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जवळचे नेते म्हणून ते ओळखले जातात. पडळकर यांनी भाजपची मुलूख मैदानी तोफ म्हणून स्वतःची इमेज तयार निर्माण केली आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचा प्रवास नेता अभिनेता ते नेता असा राहिला आहे. पडळकर नुसते राजकीय नेतेच नाही तर लेखक आणि सिने निर्मातेही आहेत. त्यांनी सिनेमाचं लेखनासह अभिनयातही नशीब आजमावलं आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी 2019 मध्ये धुमस या चित्रपटाची निर्मिती केली होती. त्यात त्यांच्यासह अभिनेत्री साक्षी चौधरी, कृतिका गायकवाड, भारत गणेशपुरे आदी कलाकारांच्या भूमिका आहेत. असा हा गोपीचंद पडळकर यांचा प्रवास.